श्री गणेशाय नमः. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. देव म्हणतात, बाळा, तुझ्या जीवनात ती सकाळ तुम्ही पाहणार आहात ज्या सकाळी तुमच्याकडे देवाचे आशीर्वाद आणि चमत्कार भरपूर येणार आहेत. त्यासाठी तयार राहा, सज्ज राहा, कारण तुमच्या अपयशाच्या जागी देव यशाने भरणार आहेत. तुमच्या विजयासाठी देव तुम्हाला तयार करत आहे. दुसऱ्यावर अवलंबून राहू नका. देव तुमच्या भविष्यात खूप काही बदल करू शकतात. तुम्ही ते स्वीकारण्यासाठी सज्ज आहात? जर सज्ज असाल तर होय म्हणा आणि त्या सर्व काही परिवर्तनासाठी स्वतःला तयार करा. तुमच्या भविष्यात खूप काही उज्ज्वल दिले आहे जे तुमच्या दिशेने येत आहे. तुमच्या अपेक्षा, इच्छा पूर्ण करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला आध्यात्मिक संदेश तुम्ही ऐकत आहात. देवाने तुमची निवड करून तुमच्यापर्यंत हा पाठवला आहे. तुम्ही तुमचे भविष्य बदलू शकत नाही, पण तुम्ही ते प्रयत्न करू शकता ज्यात तुम्ही यशस्वी होणार आहात, कारण देव तुमची काळजी घेत आहेत. तुमच्यासाठी खूप काही भविष्यही लिहिल्या जात आहे. ते चांगले व्हावे यासाठी प्रयत्नरत राहा. चांगले कर्म आयुष्यात जोडून घ्या. तुम्ही जेव्हा झोपी जाता तेव्हा उद्या जेव्हा तुम्ही सकाळी उठता तेव्हा तुमचा एक नवीन जन्म झालेला असतो. देव तुमच्या आयुष्यात खूप काहीतरी नवीन बदल प्रत्येक क्षणाला घडवत असतात. अगदी या 24 तासात तुम्ही ते अनुभवत असता. जर तुम्ही या जीवनात ते सर्व काही आशीर्वाद, जे सर्व काही शुभ आहे ते प्राप्त करू इच्छित असाल तर आत्ताच या संदेशाला लाईक करा. स्वामी माऊलींचा हा दिव्य पवित्र संदेश ऐकत असताना तुमच्या मनातली सर्वात मोठी इच्छा स्वामी माऊली पूर्ण करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. देव म्हणतात, बाळा, ज्यावेळेस तुला जे काही प्राप्त करायचे आहे ते सर्व काही नियोजित करण्यासाठी तू काही वेळ घे आणि त्यासाठी नियोजन कर. जेव्हा तू नियोजन करशील त्याप्रमाणे देव तुला आशीर्वादितही करतील. जर तुमच्या मनात शंका असेल तर मात्र खूप काही गोष्टी चुकू लागतील. तेव्हा मनाला शंकेपासून दूर ठेवा.
अपयश आणि खूप काही असे त्रास तुम्हाला जर सहन करावे लागत असतील तर त्यामागे काही कारण आहेत. जर तुम्हाला यशासाठी प्रयत्न करायचा आहे तर तुमच्या सवयींमध्ये तुम्हाला काही परिवर्तन घडवावे लागेल. जसे तुमच्या सवयीमध्ये तुम्ही सकाळी उठणे सुरू करा. मला माहीत आहे की खूप काही बाळ ते उठतात, पण काही बाळ त्याचा कंटाळा करतात. पण तुम्ही तुमच्या कर्मासाठी जेव्हा उठाल तेव्हा तुमच्या मनात अगदी नवीन नवीन विचार येऊ लागतील. कारण जेव्हा रात्री तुम्ही झोपी जाता आणि सकाळी तुम्ही जेव्हा उठता तेव्हा तुमच्या मनात अनेक नवनवीन कल्पना येऊ लागतात. कारण त्या सर्व काही कल्पना देव हे ब्रह्मांड तुमच्याकडे पाठवत असते. तुम्हाला यशस्वी करण्यासाठी तुमच्या मनात अनेक कल्पना येऊ लागतात आणि तुम्ही त्यावर फक्त कार्य करायचे आणि पुढे जायचे असते. देवाची आज्ञा तुम्हाला असते, म्हणूनच काही विचार तुमच्या मनात ते शुभ परिवर्तन घडवण्यासाठी येत असतात. देव म्हणतात, बाळा, मी माझ्या आशीर्वादाने तुला परिपूर्ण करणार आहे. तुझ्या विचारातली नकारात्मकता दूर करणारा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश ज्या क्षणाला तू ऐकशील त्यात तुला माझे काही संकेतही प्राप्त होतील. तेव्हा तुला काही चांगल्या सवयी लावून घ्यावा लागतील. त्यासाठी तुला थोडा त्रास होईल, तो सुरुवातीला होईल, पण जेव्हा तुला ते सर्व काही अंगवळणी पडेल तेव्हा तू त्या चैतन्याने, त्या तुझ्या इच्छाशक्तीने आणि देवाच्या आशीर्वादाने त्या सर्व काही तुझ्या स्वप्नातल्या इच्छा पूर्ण करू शकशील. बाळा, मला माहीत आहे की काही गोष्टी तुला असाध्य वाटतात. कधीकधी तुला काही नकारात्मक ऊर्जा एवढ्या घेरून असतात की तू प्रत्येक गोष्टीकडे पाहताना तुझा दृष्टिकोन हा नकारात्मक ठेवतो. ते मी करू शकत नाही, ते तर माझ्याच्याने होणारच नाही. हे शब्द तुझ्या आयुष्यातून आत्ता या क्षणाला कायमचे काढून टाक, पुसून टाक. कारण देवाचा आशीर्वाद हे तुमच्या जीवनातील सर्वोत्तम मोठे आशीर्वाद आहेत आणि ते तुम्ही सध्या प्राप्त करत आहात. मी माझ्या उपस्थितीत तुम्हाला आशीर्वादित करू इच्छितो की तुम्ही जे काही चांगले इच्छिता ज्या दिशेने कर्म करू इच्छिता त्यात मी तुम्हाला भरघोस यश प्राप्त करून देईल. तुम्ही एकांतात जरी हा संदेश ऐकला तरी हा तुमच्या मनावर शुभ आणि खूप काही आनंददायी परिणाम करणारा संदेश आहे. जर तुम्ही याला शेवटपर्यंत ऐकलेत तर तुमच्या आयुष्यात तुम्ही एक नवीन वळण घेणार आहात. हे मी तुम्हाला आज या संदेशातून काही संकेत देऊ इच्छितो. तुमच्या आयुष्यात जे काही परिवर्तन घडणार आहे, जे काही नवीन वळण घेणार आहात त्यासाठी स्वतःला तयार करा. स्वामी माऊलीचा हा पवित्र दैवी ऊर्जेने भरलेला संदेश जर तुम्ही ऐकत आहात तर स्वतःला भाग्यशाली माना, कारण देवाने तुमची निवड करून तुमच्यापर्यंत तुम्हाला हा दिलेला एक संदेश आणि एक संकेत आहे की तुम्ही तुमच्या आयुष्यात त्या वळणावर जात आहात जिथे तुम्हाला अनेक समस्या तुमच्या आयुष्यातून निघून जाताना दिसतील. तुमच्यासाठी हे नवीन वळण देवाने ठरवलेले आहे आणि ठरवलेल्या दिशेकडे तुम्ही चालत जावे अशी देव तुम्हाला आज्ञा करतात. जे कोणी देवाची आज्ञा पालन करतात त्यांच्या आयुष्यात ते सुख, समाधान आणि आनंदाची त्यांना प्राप्ती होते. देव म्हणतात, तू तुझ्या खूप काही काळजीत आहेस. मला माहीत आहे की तुला ते सर्व काही मिळवायचे आहे, पण आता सध्या तुझे प्रयत्न थोडे कमी पडत आहे. जर तुझ्या प्रयत्नांना तू खूप काही वाढवण्याचा प्रयत्न करशील तर ते सर्व काही तू शक्य करशील जी तुझी स्वप्न आहेत. बाळा, तुमचे स्वप्न ही देवाने दाखवलेली तुम्हाला ती एक आशा आहे. ती आशा पूर्ण करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करावे अशी देव तुम्हाला आज्ञा देतात. त्यासाठी थोडे परिश्रम करण्याची तयारी दाखवा. जे मिळवायची आशा करता त्यासाठी थोडे अधिक प्रयत्न करा. सर्व काही तुमच्यासाठी अगदी सहजतेने प्राप्त होईल. मला माहीत आहे की काही अडचणींमुळे तुम्ही पुढे जाऊ शकत नाही आहात, पण या अडचणी कायम तुमच्या मार्गात राहणार नाहीत. त्या कुठल्या ना कुठल्या अवस्थेत एकेकाळी निघून जातील. तो काळ लवकरच येणार आहे ज्याची तुम्ही प्रतीक्षा करत आहात.
देव म्हणतात, तू जी काही वाट प्रतीक्षा करत आहेस ती आता लवकरच समाप्तीकडे नेल्या जाऊन तुला आशीर्वाद प्राप्त होतील. आज तू माझ्या या संदेशापर्यंत आला आहेस, माझे बोल ऐकत आहेस. मी तुझ्यावर आनंदाचा वर्षाव करण्यासाठी आलो आहे. भिवू नकोस, मी तुझ्या पाठीशी आहे. जर उद्या जाऊन तुम्ही ते प्राप्त करण्यासाठी एक प्रयत्न कराल तेव्हा मी तुम्हाला मोठे यश प्रदान करेल. तुमच्या स्वप्नांना पूर्ण करणारे आशीर्वाद तुमच्या मार्गात येत आहे. विसरू नका, देव तुमची काळजी घेत आहेत. स्वामींचा हा संदेश तुम्हाला आवडला असेल तर लाईक करा आणि तुमच्या प्रियजनांना जे काही त्रासात आहेत, काही प्रश्नांमध्ये आहे त्यांच्यापर्यंत पाठवायला विसरू नका. जेव्हा तुम्ही याला शेअर कराल तेव्हा तुम्ही पुण्याचे भागीदार व्हाल, कारण ज्यांना तुम्ही हा पाठवाल त्यांच्या मनात स्वामी भक्ती जागृत होईल. देवाबद्दल ती भक्ती श्रद्धा अधिक वाढून तेही स्वामी सेवेत येतील आणि कदाचित तुमच्यामुळे एक स्वामी भक्त घडेल. त्यामुळे जर तुम्ही हे पुण्याचे कार्य करू इच्छित असाल तर नक्कीच या संदेशाला आपल्या प्रियजनांना शेअर करायला विसरू नका. स्वामी माऊलीचा हा दिव्य संदेश तिथे तिथेच ऐकल्या जाईल जिथे स्वामींवर श्रद्धा ठेवली जाते. स्वामींचे भक्त जे कोणी आहेत त्यांच्यावर स्वामी निरंतर कृपा करतात आणि त्यांच्याकडे तेच आशीर्वाद पाठवतात, ज्यामुळे त्यांच्या आयुष्यात घडोघडी चमत्कार घडू लागतात, त्यांना दैवी अनुभव येऊ लागतात. जर तुम्ही हा संदेश ऐकत आहात तर स्वतःला देवाचे, स्वामींचे प्रिय बाळ माना आणि भाग्यशाली बाळ माना. कमेंट्समध्ये लिहायला विसरू नका की मी स्वामींचं भाग्यशाली बाळ आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व काही चांगल्या इच्छा, अपेक्षा आणि स्वप्न पूर्ण करोत आणि तुमच्या सर्व काही अडचणींना, त्रासांना दूर करोत, हीच स्वामी माऊली चरणी प्रार्थना. केलेली सेवा स्वामी चरणी अर्पण करते. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.
Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth. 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 Shri Swami Samarth Jay Jay Swami Samarth.